नवरंगाची उधळण करी, नवरंगाची उधळण करी, झाली गुलाबी पहाट. शुभेच्छा घेऊन आली गुलाबी पहाट. नवरंगाची उधळण करी, झाली गुलाबी पहाट. अंगणी शिंपी पारिजात फुलांचा सडा, स्वागत करी घरोघरी वाजती सनई चौघडा. नवरंगाची उधळण करी, नवरंगाची उधळण करी, झाली गुलाबी पहाट. नववर्षाच्या शुभेच्छांचा वर्षाव हा फुलला, आयुष्याच्या वाटेवरी सुंदर बाग फुलला. फुलले हृदय, फुलले हृदय शुभेच्छांनी, आनंदे झाली पहाट. नवरंगाची उधळण करी, झाली सोनेरी पहाट. घरोघरी तिळागुळाने करी हा गोडवा, घरोघरी वृक्ष लावू, वृक्ष हो जगवा, वृक्ष हो जगवा. संकल्प हा सोडवा, संकल्प हा सोडवा, संकल्प हा सोडवा. नवरंगाची उधळण करी, नवरंगाची उधळण करी, झाली सोनेरी पहाट.